आता इकडे बैलाच्या आडोशाला बसलो तर भलता पाऊस लागा, म्हणून इकडे लिंबा खाली आलो तर पावसाच उघाडा.
आइए देखते हैं, मजा आएगा.
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या गुलाबी हिंदी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी म्हणलं आज काहीतरी नवीन आपल्या व्हिडिओची सुरुवात कुत्र्याच्या पिल्ल्यापासून करावा आणि आलो इथं कुत्र्याच्या पिल्ल्यापासून. पाहत होतो काय सरळ सरळ पिल्ले बम झोपले. मग एक पिलू हळूच करून उचललं आणि पाहत होतो काय ते पिलू मस्त डोळे उघडे करून झोपलं होतं. आणि बाहेर आल्यावर हे वाघ मस्त माझ्याकडे डोळे मोठाले करून बघू लागला. आणि मित्रांनो, मी तुम्हाला आता हिवाळ्यामध्ये कुत्र्याचे पिले दाखल ते ना त्याच्यातलं एक हे आणि बाकीचे दोन कोणी काय लहानपणी उचलून नेले, मिळत नाही लागला आम्हाला. मग मित्रांनो, मी सोडले बैल आणि झुपले आवता. झुपल्याच्या नंतर लगेच एका मुरडाला बैल असं कानीमान करायला लागला. मग मी म्हणलं एकदा नुसतं बघावा नेमकं मसला काय आहे. तर त्याची बेली अडकल ती गाठी, त्याच्यामुळे ती कानीमान करू लागली. मित्रांनो, आपल्या हेडाचा सीन असा झाला की अर्ध्यात मस्त वखर चालायला आणि अर्ध्यातून बैलाचे फसाफस पाय चाललेत खाली. तर मी हाणला होता हात बळच मळच वखर, तर तितक्यात आला पाऊस. आता हे पहिली तुला हडकली नाही की जेव्हा रापा पाऊस आला की पाहिजे कामच नाही. आणि पाऊस आला की बैल केले धुऱ्या लोबान बसलो इकडे लिंबा खाली येऊन. पुन्हा मग पाऊस जास्तच वाढला. मग मी म्हणलं आहोत का आता चलत नाही, त्याच्यामुळे द्यावा सोडून दिले आणि इकडे चरू दिले. आणि मी बसलो इथं येऊन लिंबा खाली आणि मला पाऊस नाही लागायला लागलेला आहे, बैलाला काही जमलत नाही. जेव्हा झाडं उपटायला आणि कराकर हाणायला. मग मी म्हणलं आता बैला पुढची उभा राहायला लागतंय पावसातच. आलो इथं चारले पावसातच बैल. जय हिंद, जय गुलाबी हिंदी.